नमस्कार मित्रांनो, आपल्या दर्जेदार भूमिकेतून प्रेक्षकांचे मनोरंजन करणाऱ्या अभिनेत्री मनोरमा यांच्या मुलाचे निधन झाले आहे. मनोरमा यांचा मुलगा भूपती याने झोपेच्या गोळ्यांचा अतिसेवन केल्याची माहिती समोर येत आहे. त्यानंतर त्याला बेशुद्ध अवस्थेत रुग्णालयात दाखल करण्यात आले. अभिनेत्री मनोरमा या नव्वदच्या दशकातील सुप्रसिद्ध अभिनेत्री होत्या. त्यांनी एक हजार पाचशेहून अधिक चित्रपटात काम केले आहे. मात्र दोन हजार पंधरामध्ये मनोरमा यांचे दुःखद निधन झाले. पतीपासून घटस्फोट घेतल्यानंतर मनोरमा या आपल्या मुलाला घेऊन एकट्याच राहायच्या. परंतु आता त्यांच्या मुलाचेही दुःखद निधन झाल्याने मनोरंजन विश्वातून शोक व्यक्त केला जात आहे. अभिनेत्री मनोरमा यांनी त्यांच्या कारकिर्दीत अनेक हिंदी, कन्नड, तामिळ व मलयालम चित्रपटात काम केले होते आणि या भूमिकेतून त्यांना अनेक पुरस्कार देखील मिळाले. परंतु त्यांच्या मुलाच्या मृत्यूची बातमी समोर येताच मनोरंजन विश्वात एकच खळबळ उडाली आहे. तर आपल्या Marathi Manoranjan T व्हीतर्फे या प्रसिद्ध टी व्ही अभिनेत्रीच्या मुलाला भावपूर्ण श्रद्धांजली.